मंत्री राधाकृष्ण विखेंच्या वादग्रस्त विधानानं आता नवा वाद पेटलाय. सोसायटी काढायची, कर्ज घ्यायचं, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची असं विखेंनी म्हटलं. तर आता कर्जमाफी झाल्यावर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये यासाठी विखे पाटलांनी हे विधान केलं असं म्हणत चंद्रशेखर बावनकुळेंनी त्यांची पाठराखण सुद्धा केली.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपलं अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं ते जाहीरच केलंय देवेंद्रजींनी की शंभर टक्के आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे. परंतु तिथे तिथपर्यंत आपलं काम थांबणार थांबता उपयोगी नाही. उद्याच्या तरुणांच्या भविष्याकरता तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल.
विखे पाटलांच्या या वक्तव्यासंदर्भात आपल्याला बोलायचं आहे आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी प्रहार जनशक्तीचे नेते ganesh nimbalkar जोडले गेलेले आहेत. गणेशजी, आधी तर स्वागत आहे तुमचं pudhari Newsमध्ये. पहिला प्रश्न असा आहे की प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू यांनी आंदोलन उभारलं, सगळ्या शेतकरी संघटनांनी त्यांना पाठिंबा दिला, आंदोलन मोठं झालं, सरकारनं कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा दिलं. मात्र आता कर्जमाफीबाबत ही अशी वक्तव्य केली जात आहेत, काय प्रहारची भूमिका आहे, तुमची काय भूमिका आहे?
खरं तर मुळात दुर्दैव आहे शेतकऱ्याचं.
हम्म.
या कर्जमाफीचं आंदोलन शेत शरद जोशींच्या नंतर नेतृत्व करून पहिल्यांदा सन्माननीय राजू शेट्टी साहेब असतील, अजित नवले साहेब असतील आणि स्वतः बच्चूभाऊ कडू, जानकर साहेब, वामनराव चटप ह्या लोकांनी विरोधी पक्षाची जी भूमिका आहे ती पोकळी भरून काढत एवढं मोठं आंदोलन उभं केलं.
हो. हो.
त्या आंदोलनामध्ये आम्ही सातत्यानं, मी स्वतः उपोषणाच्या त्या आंदोलनात होतो, रायगडच्या आंदोलनात होतो, खूप आठ महिन्यापासून हा प्रवास चाललेला आहे. त्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न प्रॉपर घेऊन गेलेलं हे आंदोलन आहे. हे आंदोलन यशस्वी होतं हे कळताच सत्ताधारी पक्षाने त्याच्यात दुही पाडण्यासाठी अनेक या ठिकाणी रुमर्स पेरल्या. त्यामध्ये का पेरल्या माहिती आहे साहेब तुम्हाला? का कर्जमुक्ती ही तारीख मिळवली, पण कर्जमुक्ती कशी करायची हा पुढचा अजेंडा आहे. आणि या अजेंड्यात जर शेतकरी एवढ्याच बळाने या लोकांच्या पाठीशी राहिले तर सरकार नामोहरम करून टाकतील आणि शेतकऱ्यांच्या पदरात कर्जमुक्ती आणि शेतीच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठीचं बळ उभं राहू नये म्हणून हे चाललेले प्रयत्न आहेत.
हम्म.
खरं तर राधाकृष्ण विखे पाटलांनी अशा वेळेस हे बेताल वक्त वक्तव्य करावं. खरं तर दुर्दैव पुन्हा असं आहे शेतकऱ्याचं, हेच शेतकरी नेते म्हणून काही काळ ओळखले गेलेले आहेत.
हम्म.
शेतकरी आत्महत्या करतो, शेतकरी कर्जबाजारी होतो, हे दोन प्रश्न महत्वाचे आहेत. त्यामध्ये शेतकरी का आत्महत्या करतो तर कर्जबाजारी होतो. कर्जबाजारी का होतो? कर्जबाजारी कशामुळे होतो? मी स्वतः कांदा उत्पादक शेतकरी आहे, द्राक्ष उत्पादक शेतकरी आहे, डाळिंब उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन मका आहे. मला सांगा, कांद्याला चौदाशे पंधराशे रुपये बाजारभाव दोन हजार एक साली चालले होते आणि त्यावेळेस सरकारनं निर्यात बंदी केली.
हम्म.
मी स्वतः ट्रॅक्टर घेऊन मार्केटमध्ये गेलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याचे पडसाद लगेच उमटतात. सहाशे एकाहत्तर रुपये कांदे गेले त्यावेळेस लासलगाव बाजार समितीमध्ये. मला किती रुपयाचा फटका बसला साहेब? एका क्विंटलला जर चौदाशे बाराशे रुपये मिळाले असते तर त्या ठिकाणी सहाशे एकाहत्तर रुपये गेले. ते माझे अर्धे पन्नास टक्के रक्कम तुटले गेली. ती मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आहे का प्रोडक्शन कॉस्ट आहे का हा नंतरचा भाग आहे, पण मला त्यावेळेस जवळपास पन्नास रुपये पन्नास टक्के फटका बसला, मी कर्ज भरू शकलो नाही. असे कितीतरी उदाहरणं आहे, किंबहुना असंख्य उदाहरणं आहेत. सर्वच शेतकरी सोयाबीन यांनी आयात करावी, सोयाबीनचे बाजार पाडावे, यांनी कापसाच्या संदर्भात अमेरिकेच्या संदर्भात असलेल्या त्या आयात निर्यातीच्या याच्यामध्ये धोरण चुकवावं, कापसाचे बाजार पडतील. या सगळ्या पडलेल्या बाजारामुळे शेतकरी कर्जबाजारी होतो हे राधाकृष्ण विखे पाटीलांना माहित नाही का? आता पहिली गोष्ट, राधाकृष्ण विखे पाटील शेती आणि शेतीच्या समस्या जाणून आहेत का? राधाकृष्ण विखे पाटलांचं उत्पन्न काय आहे? राधाकृष्ण विखे पाटलांचं उत्पन्न मिनिस्ट्री आहे, आमदारकी आहे. त्यांना काय माहित शेतकरी कर्जबाजारी का होतो? राधाकृष्ण विखे पाटलांच्या प्रचाराला सरकाराकडून पगार घेतलेले शिक्षक प्रचार करतात. या सगळ्यातून एक दबाव तंत्र उभं करून हे निवडून येतात. यामुळे हे शेतकरी मुद्द्यांमधून निवडून आलेले नाहीयेत. यांच्याकडे काय साखर कारखाने आहेत, यांच्याकडे काय सरकाराच्या माध्यमातून बाय प्रॉडक्ट तयार झालेले आहेत. बाय प्रॉडक्ट काय आहे? या शेतकऱ्यांच्या आणि या लोकांच्या असलेल्या प्रश्नांचं बाय प्रॉडक्ट तयार झालं. बाय प्रॉडक्ट हे मंत्री तयार झाले. त्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकरी कर्जबाजारी होतोय. शेतकरी कर्जबाजारी होण्याची कारण यांच्याकडलेल्या असलेल्या शिक्षण संस्था आहेत. शेतकरी कर्जबाजारी होण्याची कारण यांच्या कारखानदारीवर यांनी एक प्रकारे बसवलेला वचक आहे. त्या मुद्द्यांकडे न येता हे आज सरकारच्या त्या जबाबदारीवर शेतकऱ्यांचं लक्ष आलंय. बच्चू कडू, राजू शेट्टी साहेब, अजित नवले साहेब, वामनराव चटप यांनी एक वज्रमूठ केली. एकतर शेतकरी शेतकरी नेते एकत्र येत नाही, आलेत की धास्ती उभी राहिली. विधानसभेच्या त्या खऱ्या असलेल्या संविधानिक प्रश्नांची सोडवणूक अधिवेशन काळात नाही झाली, म्हणून खऱ्या अर्थानं हा रस्त्यावर उतरलेला शेतकरी एकत्र झालाय. तो एकत्र होऊन आता कर्जमुक्ती या शब्दाकडे तो पुढे वाटचाल करतोय. कर्जमाफी नाही, हे कर्ज जे आहे शेतकरी कर्जयुक्त यांच्या धोरणामुळे झालंय, राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या बेताल मंत्र्यांमुळे झालंय. यांच्या संपत राधाकृष्ण विखे पाटील एकट्याची संपत्ती जी कमावलेली या साम्राज्य या सत्तेत नाही, त्यांची जरी मोकळी केली ना तरी शेतकरी कर्जमुक्त होईल. या बाकीच्यांकडे काय? एकदा केबीसी मध्ये अमिताभ बच्चन साहेब बोलले होते, मुंबईतनं सहा लोक पुढे आली तरी महाराष्ट्र कर्जमुक्त होईल. त्यांच्यावर कोणीतरी उत्तर प्रदेशात शेतकऱ्याला मदत केल्याच्या आरोपावरून त्यांनी त्या ठिकाणी तर्कसुसंगत विधान केलं होतं. हे चुकीचं नाही.
हम्म
ते सहा लोक राजकारणात सुद्धा आहेत. कोण कोण आहेत आपल्या सगळ्यांना माहित आहे.
हम्म बरं गणेशजी, तुम्ही म्हणताय ना ते सगळे मुद्दे पटतायत की शेतकरी नेमकं त्याच्यावर कर्ज कशामुळे होतं, तो कर्ज का फेडू शकत नाही, तर बाजारभाव मिळत नाही हा एक मुद्दा आहे, त्यानंतर नैसर्गिक आपत्ती ओढवते हा एक मुद्दा आहे, असे बरेच मुद्दे आहेत, हे सगळं मान्य आहे. पण या सगळ्याच्या पुढे जाऊन सरकार म्हणून जी जबाबदारी असते ती जबाबदारी झटकत ही अशी वक्तव्य करणाऱ्या नेत्यांचं करायचं काय हा प्रश्न आहे, त्यावर बोला.
आता या राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या बेताल वक्तव्य करणाऱ्या लोकांना राजकारणात घुसण्याचा मार्ग यांनी पक्का करून ठेवलाय. लोकांना मतं नाही द्यायची यांना. पण काय झालंय माहिती की यांच्याकडे एवढ्या शिक्षण संस्था आहेत, त्याचे ते मालक बनलेले आहेत. त्या माध्यमातून यांना सरकारच्या पगारातून पगार घेणारे शिक्षक प्रचारक म्हणून भेटतात. त्या शिक्षकाच्या मागे चार मतं आहेत. या कारखानदारीत असलेले त्या ठिकाणी असलेले लोक यांच्याकडे मत आहे, नाही तर यांना लोकांनी पाडून टाकलं असतो, टाकतीलही. पण एकदा त्या असलेल्या व्यवस्थेवरती यांचा कंट्रोल आहे, तो कंट्रोल बाजूला करण्यासाठीचा विधानसभा काम करायला पाहिजे, संसद काम करायला पाहिजे, ती करत नाही. पण आगामी काळात त्या शिक्षण व्यवस्थेत असलेला शिक्षक सुद्धा नाराज आहे. तुम्ही ग्राउंड रूटला जा, त्याला जर संधी मिळाली ना तो सुद्धा यांना उलटा केल्याशिवाय राहत नाही, कारण तो आधी शेतकरी आहे.
हम्म.
त्या कारखानदारीत मजूर करणारा मजुरी आधी शेतकरी आहे.
हम्म.
या दोघांचं रोटेशन त्या शेतीवर चाललेलं आहे आणि आगामी काळामध्ये यांना पाडणं हेच शेतकऱ्याचं उद्दिष्ट आहे आणि ते पाडतील सुद्धा. मागच्या काळात कांदा आंदोलन तुम्ही बघितलं होतं का? भारती पवारांच्या घरावरती आम्ही शेतकऱ्यांना घेऊन गेलो होतो.
हम्म. हो.
उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याची लाट आली आणि सबंध कांदा बेल्ट मधले सगळेच पुढारी पडले. हे पाडणं गरजेचं आहे. दहा वर्षाच्या पुढे यांचं राजकारणात काही काम नाही. पाश्चिमात्य देशांच्या असलेल्या राजकारणाची आपल्याला स्पर्धा करावं लागेल, ती लोक नाहीत का? आता ट्रम्प अध्यक्ष आहे आणि तिथं कोण महापौर झालं तिथल्या त्या शहराचं? का झालं हे?
ममदानी.
हे लोकांना कळालं पाहिजे. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रमुख मजबूत विरोधक सुद्धा जन्माला घालता आला पाहिजे त्या निवडणुकांमध्ये. हे लोकांना कळालंय. फक्त टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून निवडणुका झाल्या नाही पाहिजेत, त्या असलेल्या अफवांच्या माध्यमातून निवडणुका झाल्या नाही पाहिजे, धर्माचा आधार घेऊन निवडणुका झाल्या नाही पाहिजेत. शेती आणि मातीचे मुद्दे घेऊन जर निवडणुका झाल्या तर हा देशही महासत्ता होतो आणि शेतकरी मजबूत होतो आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याच्या सुखाच्या दिवसांची सुरुवात होते. पण मात्र या राधाकृष्ण विखे पाटलांसारख्या बेताल वक्तव्य आता का केले हे सुद्धा शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांची एकी आणि त्यामध्ये असलेल्या प्रश्नांकडचं लक्ष विचलित होण्यासाठी यांनी केलेले हे वक्तव्य सगळ्यांनीच केलेलं आहे. यांना बावनकुळे साहेबांना सारवासारव करायला काय लागतं? ज्यावेळेस मोर्शीला ते आले आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही जर तुमची कर्जमुक्ती केली नाही तर तुम्ही परत उपोषणाला बसा. किती निर्लज्ज आहे ते, परत उपोषणाला बसा, सात दिवस उपाशी राहून बघा काय होतं म्हणावं. अहो पोटात पीळ पडतो, आतडे तुटतात आणि तुम्ही सहज बोलून गेले की तुम्ही परत उपोषणाला बसा. म्हणजे यांना हे खेळ करायचे आहेत, यांना हे प्रश्न सोडवायचे आहेत का? कोण बोललं होतं कर्जमुक्तीचे यांना? हेच बोलले ना. यांना निवडणुका जवळ करून निवडणूक केंद्रीय योजना जन्माला घातल्यामुळं एकतर पूर्ण कंगाल होत चाललेले आहेत. निवडणूक केंद्रीय योजना नका जन्माला घालू, आपल्याला पुढे जायचंय, पुढे जाण्याच्या त्या दृष्टीनं योजना जन्माला घातल्या पाहिजे. आणि ते त्यांनाच जमतं का? हो, त्यांनाच जमतं. पण जर खरोखर सामान्यांच्या आयुष्यात सुख आणायचं असेल तर नेतृत्व बदल होणं गरजेचं आहे. तो नेतृत्व बदल वारंवार ही प्रश्न जर झाली असेल ना तर राधाकृष्ण विखे पाटील, जसं तुम्ही राजकारण चालू झालं तसं तुमचे बापदादेच राजकारणात आहे, तुम्ही राजकारणात आहात तरी हे प्रश्न तसेच तुंबून आहात तुमच्या धोरणामुळं, तुमच्या असलेल्या पैसे कमवण्याच्या वृत्तीमुळं, तुमच्या असलेल्या घरंदाज राजकारणाच्या वृत्तीमुळं, त्यांच्यामुळं. आता हे लोकांच्या लक्षात आलं पाहिजे. ह्यांना लोकांनी धडा शिकवला पाहिजे, तो धडा शिकवतील. काय तुमच्या धोरणं किती चुकीचे आहे. एका बाजूला अतिवृष्टी होते, प्रचंड जमिनी त्या ठिकाणी खरडून निघून गेलेल्या आहेत. त्या सगळ्या पार्श्वभूमीवरती पिकांना बाजार नाही. ही किती विचित्र अवस्था आहे. ही सावत्र व्यवस्था निर्माण करणारे तुम्ही आहे. त्या व्यवस्थेत तुम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्याला आधार द्यायचं सोडून तुम्ही शेतकऱ्याची नौटंकी करताय, चेष्टा करताय. लाज नाही वाटत आपल्याला? अरे आपण ज्या मतांच्या आधारावर जगतात ती मतं शेतकऱ्याची आहेत. आणि तुम्हीच राजकारणात, तुम्ही काँग्रेस होते, तुम्हीच सत्तेत होते, काँग्रेसमध्ये तुम्ही बाप माणसं होते राजकारणात, भाजपमध्येही तुम्हीच बाप माणसं आहात. आता बाप आहेत का नाही माहित नाही, का तुम्ही नोकर आहेत कळतही नाही, कारण तुम्ही इकडे मुख्यमंत्री पदाचे दावेदार होते आणि इकडे तर तुम्ही शेतकऱ्यांच्यावर टीका करणारे त्या ठिकाणी नेतृत्व तयार झाले. त्यामुळे तुमचा घसरलेला आले काही लक्षात घ्या. एक दिवस हा येणारा कालखंडातला तरुण शेतकरी जो थोडाफार शिकलेला सुद्धा आहे, आज तो शिकलेला शेतकरी एकत्र येऊन विखे पाटील तुम्हाला तोंड आवरा म्हणण्याची ही जी टॅगलाईन चालली ना, तिच्याऐवजी तुमचं तोंड फोडलं जाईल. इतकी शेतकऱ्याची पोरं चिडलेली आहे. त्यांची लग्न होईनात नो साहेब, यांच्या धोरणामुळे असे विचित्र बोलतायत, त्याच्यामुळे लग्न होईनात आणि त्याकडे लक्ष नाही. पस्तीस वर्षाचा युवक बिना लग्नाचा फिरण्याचं कारण शेतीला पायंदळी घेतले, पायमल्ली केली यांनी शेतकऱ्याची. याला तुम्ही तुम्ही कारणीभूत आहात. कोणी यायचं, काही बेताल वक्तव्य करायचं, काय मागे दानवेंनी साले म्हणावं, कोणीतरी त्यांना म्हणावं का शेतकऱ्यांनी साखरपुडे आणि लग्न करतात त्याच्यात त्यांनी ते कर्जाचा वापर करतात.
हो
काय चाललंय काय? तुम्ही असे तुमच्यावर असलेली जबाबदारी झटकू नका. तुम्ही काय करा, कांद्याला बाजार भाव द्या, तुम्ही सोयाबीनला बाजार भाव द्या, कांद्या मकाला द्या, द्राक्षाला द्या, सगळ्या पिकांना व्यवस्थित बाजार भाव द्या. तुम्हाला आम्ही पैसे पुरू, तुम्हाला आम्ही फंडिंग करू. जे अदानी अंबानी करतात ना ती फंडिंग शेतकरी करतील, पण तुम्ही एकदा शेतकऱ्याच्या हातात फंड्स तर क्रिएट होऊ द्या. ते न करता तुमच्यावरच्या जबाबदाऱ्या झटकातात, लाज नाही वाटत. आज राधाकृष्ण विखे पाटलांच्याकडे शिक्षण व्यवस्था आहे, त्या शिक्षण व्यवस्थेत आमच्यासारख्यांची पोरं ऍडमिशन घेऊ शकता का साहेब? विचारा नाही ना. आमच्या असलेल्या उत्पन्नाच्या आधारे आम्ही ते शिक्षण घेऊ शकतो का? नाही घेऊ शकत. इतकी प्रचंड फीज आहेत तिथे, एकदम लक्झरियस लोक असलेलीच तिथे ऍडमिशन घेतात.
नाही, खरं आहे गणेश निंबाळकरजी, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे शेतकऱ्यांपुढे समस्यांचा अक्षरशः डोंगर उभा आहे आणि हा डोंगर उभा असताना शेतकऱ्याला धीर द्यायचा सोडून अशी वक्तव्य करणाऱ्या नेत्यांना थांबवायचं असेल तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे केवळ शेतकऱ्यांनी नाही तर इतर सुद्धा सर्वसामान्यांनी शेतकऱ्यासाठी पुढे सरसावणं गरजेचं आहे.
आणि हे
धन्यवाद तुम्ही दिलेल्या या वेळासाठी आणि दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.